घोषणा के केलेली आहे उद्धव ठाकरेंना आम्ही उद्ध्वस्त करू आणि कोकणामधून शिवसेना संपलेली आहे त्याचसोबतच आता था। उद्धव ठाकरेंची शिवसेना पूर्णतः निस्तनाबूत करू अशा पद्धतीचा इशारा त्यांनी उद्धव ठाकरेंना दिला काय आपलं मत हे रामदासा रामदास कदम अरे भले भले शिवसेनेला संपवणारे स्वप्न बघून गुल झाले तू की झाड की पत्ती आहे अरे रामदासा तुझं स्वतःच पहिलं बघ अरे तू त्या पोरग तुझं घर राज्यमंत्री आहे म्हणून त्याच्या जीवन तू डांगडिंग करायला जाऊ नको अरे उद्धव ठाकरेंचं शिवसेनेचं झाड जा लय मोठं आहे अरे तू उद्ध्वस्त करायचं सोड साधी तू उद्धव ठाकरे साहेबांच्या झाडाची मुळी देखील उपटू शकत नाही मुळी देखील उपटू शकत नाही उपटू शकत नाही उपटू शकत नाही रामदास रामदास एवढी तुझी जर जिबीला वळवळ करत असेल तर जीब तुझी आवाक्यात ठेव तू एवढी मस्ती भर नाही तुला वाटत असेल पोरग तुझं घर राज्यमंत्री आहे अरे तू तुझं पोरग तुझी खंदा खंदानी जर आली रामदास कदमात तर उद्धव ठाकरे करू शकत नाही राहिला प्रश्न उद्धव साहेब संपवायचा उद्धव औलाद अजून या महाराष्ट्राच्या मातीत जन्माला आली नाही आणि इथं पुढे देखील जन्माला नाही अरे तुमच्या सारख्या पाला काय घेऊन बसलाय तुम्हाला शिवसैनिक जाता जाता थडकून तुम्हाला चुरगळा करून टाकतील शिंदे गटामध्ये किंवा खर तर गेले ठीक आहे परंतु उद्धव ठाकरे साहेबांचा शिवसैनिक आहे काही आम्हाला फरक पडणार नाही तुम्हाला घोडा आणि मैदान कळेल फक्त या लोकांनी एकदा ईव्हीएम मशीन बाजूला सारून एकदा बॉलेट पेपर मतदान घेऊन बघा मग यांचं डिपॉझिट देखील शिल्लक राहणार नाही मग शिवसेना कुठं आहे आणि कुणाची आहे तुम्हाला समजेल लोकसभा आणि विधानसभेला जे चित्र आहे त्यामध्ये बहुतांश जागा त्या ठिकाणी संपतानाच चित्र दिस अहो काय विंपत काय नाही मुळामध्ये या शिंदे गटाने भाजपाने ईव्हीएम मशीन सेटिंग केलेल्या होत्या म्हणून ती निवडून आलेल्या आहेत त्यांच्यात जर दम असेल ना त्यांना जर स्वतःवर विश्वास असेल ना तर तुम्ही बाजूला सारा आणि मतदान घेऊन दावा या शिंदे आणि मिंदे शिल्लक राहणार नाही खर तर रामदास कदम एक सांगायचं आहे रामदास कदम अरे दरवाजात बांधलेलं कुत्रा देखील इमानदारी असत पण रामदास कदम अरे तू मातोश्रीच्या जीवावर खावा ना, ना बेमान गद्दारी पण तू झाला या महाराष्ट्राच्या मातीत जन्मालाच कशी आली हे खर तर आता विचार पडलाय शिवसेना वेगळी होण्याच्या अगोदर त्यांचा तो सीन आपण बघितलेला आहे की कशा रामदास कदम खरच म्हणजे वेग व्याग, वेगळ्या भाषेत सांगाव का धड मर्द पण नाही धड ना, ना मर्द पण अशातली ती क्वालिटी आहे रामदास कदम तुम्ही निस्त्या टाळ्या वाजून झेंडूबाम लावून पुसायचं काम करा मर्द जे असतो ना मर्द अशा पद्धतीने बोलत नाही मर्द खाल्लेल्या आणाला जागत असतो मर्द बेमान होत नाही कारण बेमान जी होते ती ती ना मर्दाची अवलाद होत असते मर्द, मर्द कधीच असा धोका देत नाही मर्द कधी गद्दारी करत नाही